दरम्यान संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त उद्धव ठाकरेंनी हल्ला चढवल्यानंतर शिंदेनी कशा प्रकारे निशाणा साधला तेही पाहूया वर्ष झाल्यानंतर मोहन भागवतानं मी सांगतोय की भागवत साहेब हे तुमचे चेले चपटे आहोत शंभर वर्ष झाल्यानंतर तुम्हाला समाधान आहे का की ज्या ज्या कामासाठी शंभर वर्ष संघाने मेहनत केली आणि त्या मेहनतीला आज लागलेली ही विषारी फळं ही फळं बघितल्यानंतर तुमचं समारंभ होतोय का तुम्हाला आनंद मिळतोय का की याचसाठी केला होता अट्टाहास ही विचारी सगळी फळं त्या झाडाला लागलेत जे आरेसचे लोक आहेत जेव्हा संकट आपत्ती येते तेव्हा मदतीला धावून जाता संकटामध्ये धावून जातात मदत करतात जीव वाचवता शंभर वर्ष त्यांना झाले एक समर्पित भावनेने त्यांनी देशाची सेवा केली राष्ट्रभक्त देशभक्त एस वर देखील टीका करण्याचं काम तुम्ही करता तुम्ही कसले हिंदुत्ववादी